आपल्याला जे मानधन देतात त्यामध्ये स्वतःचा संसार चालवून दाखवा असं थेट आव्हान रायगडमधल्या अंगणवाडी सेविकांनी मंत्री आदिती तटकरेंना दिलं. सरकारच्या कारणे दाखवा नोटिशीनंतरही संप सुरूच ठेवण्याचा निर्धार अंगणवाडी सेविकांनी केला आणि त्याचाच भाग म्हणून त्यांनी अलिबागमध्ये निदर्शनं केली. केंद्र सरकारच्या नव्या कायद्याविरोधात चांदवड इथल्या चालक मालक संघटनेनं चांदवड प्रांत कार्यालयावर पायी रॅली काढली आणि निषेध व्यक्त केला. अखिल भारतीय ड्रायव्हर चालक मालक संघटनेच्या वतीनं विंचूर चौफुली ते प्रांत कार्यालय अशी ही रॅली काढण्यात आली. येवला तालुक्यातल्या मानोरीतले भिल्ल समाजातले नागरिक येवला तहसील कार्यालयावर आमरण उपोषणाला बसलेत. कैलास पवारांच्या जागेवर राहण्याची परवानगी द्यावी आणि तिथेच घरकुल मंजूर करून द्यावं अशी मागणी या नागरिकांनी केली आहे. ही मागणी मान्य होईपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय. उल्हासनगरच्या नेहरू चौकात नव्यानं बांधलेल्या इमारतीत देशी कंट्री बारला परवानगी देण्यात आली. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि नागरिकांचं भविष्य अंधारात आल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यांचा विरोध दर्शवत आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर उद्या मेगा ब्लॉक असणार आहे. मात्र पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक नसेल. मध्य रेल्वेवर ठाणे ते कल्याण दरम्यान सकाळी पावणे बारा ते दुपारी पावणे चार वाजेपर्यंत दुरुस्तीचं काम चालेल. हार्बर मार्गावर ब्लॉक दरम्यान वडाळा रोड ते मानखुर्द सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत अप आणि डाऊन मार्ग बंद राहील. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून ढगाळ वातावरण असल्यानं पिकं धोक्यात आली आहेत. सकाळी धुकं, दिवसभर ढगाळ वातावरणामुळे हरभऱ्याच्या पिकावर मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव झालाय. आधीच दुष्काळी परिस्थिती, हरभरा पिकाच्या क्षेत्रात झालेली घट आणि त्यामध्ये अळीच्या प्रादुर्भावानं शेतकरी संकटात सापडलेत.